नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतंच महाराष्ट्र राज्यातील या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाचा निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती, जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली असून त्यानुसार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरील शासन निर्णय हा बघण्यासाठी आपण कृपया W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरनं तो डाउनलोड करू शकता. तसेच आपल्याला याच्यावर थोडीशी प्रतसुद्धा आपल्याला बघायला भेटेल. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.